जनता परिसरात असलेल्या सप्तशृंगी मंडळाच्या वतीनं यंदाच्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सप्तशृंगी मातेच्या पालखी सोहळ्याचे आयोजन यावेळेस करण्यात आले. मोठ्या संख्येनं भाविक या दरम्यान उपस्थित असल्याचं दिसून आलं. सगळीकडे नवरात्र उत्सव हा साजरा केला जात असताना नाशिकमध्ये देखील नवरात्र उत्सवाच्या दरम्यान धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आहे. नाशिकच्या अमृतधाम परिसरात असणाऱ्या गणेश नगर या ठिकाणी सप्तशृंगी मंडळाच्या वतीनं देखील यंदाच्या वर्षी नवरात्र उत्सव साजरा केला जातो आहे. या उत्सवाच्या दरम्यान अमृतधाम परिसरातून पालखी काढण्यात आली होती. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष भाविक सहभागी झाले होते. श्रीफळ वाढवून या पालखी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. गेल्या तीन वर्षांपासून अमृतधाम परिसरात सप्तशृंगी मातेचे मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. दरवर्षी नवरात्र उत्सवाच्या दरम्यान या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत, असे मंडळाच्या प्रमुखांकडून माहिती देण्यात आली आहे. तर भाविकांमध्ये देखील मोठा उत्साह यावेळेस दिसून आला. महिला भाविकांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून नृत्य सादर करत हा पालखी उत्सव साजरा केला. तर देवीबद्दल असलेली श्रद्धा यावेळी महिला भाविकांमध्ये दिसून येत होती. याचबरोबर येत्या नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात येणार असल्याची माहिती सप्तशृंगी मंडळाच्या प्रमुख पदाधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. एकूणच यंदाच्या नवरात्रोत्सवाचा आनंद आणि उत्साह नाशिकमध्ये देखील या निमित्ताने पाहायला मिळतो आहे. यावेळी श्री सप्तशृंगी मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष प्रसाद काळे, मार्गदर्शक सचिन सुरेश काळे, संदीप सुरेश काळे, आयोजक प्रवीण सुरेश काळे, कैलास सुरेश काळे, अध्यक्ष देवेंद्र काळे, उपाध्यक्ष पूर्वेश जाधव यांच्यासह मच्छिंद्र भाऊ सानप, अंबादास खैरे, किशोरभाऊ बेलसरे, पूनम मोहिनी मोगरे, प्रियंकाताई माने, सुनीताताई शिंदे, अंजली गोवर्धने, साधना पाटील आणि श्री सप्तशृंगी महिला मंचचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय हो.
सप्तशृंगी माते की जय. सप्तशृंगी माते की जय.
जय अंबे.
जय अंबे की जय.
आवाज पा किती वाजतो.
सप्तशृंगी माते की जय. अंबे मात की जय.
मात की जय. आपल्या इथे अमृतधाम परिसरात अ, सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तीन वर्षापासून दरवर्षी आपण नवरात्रात मोठ्या उत्साहाने सगळे सहभागी घेऊन आपण आनंदात हा कार्यक्रम साजरा करतो. परिसरातील लोकांचा सगळ्यांचा सहभाग, सगळ्यांचा आनंद, यात हीच आंबेनी सगळ्यांना आशीर्वाद दिला आहे. सगळे येतात, खेळतात, आनंद घेतात, तसेच बक्षीसही जिंकून जातात. अंबे मात की जय. असाच आशीर्वाद सर्वांवर राहू दे, हीच भगवती चरणी प्रार्थना. धन्यवाद.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हम जितना भी बोले उतना कम है. तीन साल से इतना बढ़िया प्रोग्राम हो रहा है और दिनों दिन बढ़ता जा रहा है. ग्रुप पूरा बढ़ गया है और बहुत अच्छे से हर एक दिन का प्रोग्राम होता है और सब सहयोग करते हैं, सब एक साथ चलते हैं, सब मिलके साथ देते हैं. इसके लिए प्रसाद दादा का बहुत बहुत धन्यवाद. इतना अच्छा देवी का प्रोग्राम कहीं भी नहीं होता है. जोर से बोलो, सारे बोलो.
आई भगवतीच्या कृपेने अ, सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी अमृतधाम येथे सप्तशृंगी मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सव हा खूप आनंदात साजरा केला जातोय. गेल्या तीन वर्ष आम्ही हा उत्सव सगळ्या सर्व नागरिकांच्या म- सहाय्याने खूप छान आणि आनंदात साजरा केलेला आहे. या नऊ दिवसांमध्ये आम्ही देवीच्या नऊ रूपांचे वेगवेग अ, देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा साधना खूप मनोभावे करतो. तसेच वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, देवीचे पाठ वगैरे सगळं एकदम व्यवस्थित पद्धतीने पार करतो. याही नवरात्रोत्सवात देवी देवी चरणी मी सर्व भक्तांसाठी अ, शक्ती, समृद्धी, आरोग्य सगळं सर्व भक्तांना अ, हो अशी मी देवी चरणी प्रार्थना करते.
आणि एकदा
नमस्कार. बोला सप्तशृंग माते की जय. आज अमृतधाम परिसरात श्री सप्तशृंगी मित्र मंडळ हे नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा करत आहेत. हे चौथं वर्ष आहे. या चौथ्या वर्षात खूप मोठ्या प्रमाणात या एरियातील, अमृतधाम परिसरातील लोकांनी खूप चांगला सहभाग घेऊन हा मोठा कार्यक्रम सहभागी झालेले आहेत. आणि आत्ता देवीची मिरवणूक मोठ्या प्रमाणात सर्वांनी सारख्या साड्या फेटे घालून खूप स्त्रियांनी हा आई भगवतीचा कार्यक्रम सुंदर पार पाडत आहेत आणि या कार्यक्रमात सर्व सहभागी झालेले आहेत. या भक्तांचे सप्तशृंगी मित्र मंडळ आपले सहर्ष स्वागत करत आहे आणि नऊ दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दांडियाचा कार्यक्रम होणार आहे. तर जास्तीत जास्त स्त्रियांकरता हा दांडियाचा कार्यक्रम असतो आणि ह्या एरियात कोणत्याही प्रकारचा लोकांना त्रास होईल असा कोणताही कार्यक्रम होत नाही. सर्व सहभागी होऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतात. या कार्यक्रमात फक्त स्त्रियांनाच इथे सहभाग आहे. या कार्यक्रमात खूप लांबून लांबून या ठिकाणी भगवतीच्या चरणी सर्व स्त्रिया येतात व त्यांचा भगवतीच्या समोर ते आदर सत्कार करून नाचतात आणि हा कार्यक्रम खूप सुंदर करतात. तर सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमात ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांनी हा कार्यक्रम सुरुवात केली ते अध्यक्ष देवेंद्र काळे, पूर्वेश जाधव, यश ठाकूर, सोहम काळे अशा सर्व सदस्यांनी या ठिकाणी कार्यक्रम करून खूप सुंदर असा कार्यक्रम चार वर्षापासून करतायत. सर्वांचे धन्यवाद. Thank you, शुक्रिया. बोला सप्तशृंग माते की जय.
मात की, सप्तशृंग माते की. आपण या अमृतधाम परिसरात सप्तशृंगी देवीचं मंदिर गणेश नगर मध्ये बांधलं. तीन वर्ष त्या मंदिराला पूर्ण झाले. तीन वर्षापासून हा कार्यक्रम आपण इथं आयोजित करतोय. तर आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा दररोजची रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ, रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ, कुंकुमार्चन, आपण चोवीस तारखेला गोंधळ पण ठेवण्यात आलेला आहे. तर सगळ्यांनी गोंधळाला पण या, कार्यक्रमाला या. आणि इथं दरवर्षी असा सगळ्या महिलांचा, सगळ्या भावांचा, माझ्या सगळ्यांचा इथं चांगला असा प्रतिसाद असतो. सगळे आपण मिळून हा कार्यक्रम करतो. त्या कार्यक्रमाला सगळेजण तुम्ही उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि इथं जे आहे सगळे, हे सगळे घरातलेच म्हणावं लागेल आणि त्या घरातल्याच्या हिशोबाने सगळेजण एकदम उत्स्फूर्तपणे काम केलं जातं. इथं बघू शकता तुम्ही सगळे महिला मंडळी, पुरुष वर्ग सगळे इथं दरवर्षी असेच सगळे जमतात आणि असे खूप छान कार्यक्रम इथं आयोजित केले जातात. या कार्यक्रमाने एक आपल्या हिंदू धर्माची आणि सगळ्या गोष्टींनी एकत्र येऊन, जसं लोकमान्य टिळकांनी सांगितलं तर एका ठिकाणी येऊन सगळे एकत्रित येऊन जे कार्य केलं जातं त्या कार्याचं नक्कीच फळ सगळ्यांना दिसतं. त्या हिशोबाने आपण हा कार्यक्रम इथं करतो. मी प्रसाद सुरेश काळे, सप्तशृंगी मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष, माझा पुतण्या शुभम काळे, देवेंद्र काळे अध्यक्ष, ग कृष्णा जाधव उपाध्यक्ष, हे अशा ठिकाणी यांनी हे सगळे मोठे कार्यक्रम इथं आयोजित करतात. इथं महाप्रसाद होतो दर पौर्णिमेला, दर मंगळवारी महाप्रसाद होतो. तर एक जसं तुम्हाला टाइम भेटेल तसं नक्कीच मंदिराला एक तुम्ही दर्शनाचा लाभ घ्या आणि कार्यक्रमाला या. धन्यवाद.
ओम सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोला सप्तशृंग माते की, कालिका माते की. नमस्कार, मी संदीप सुरेश काळे, अमृतधाम परिसर, अमृ गणेश नगर, सप्तशृंगी मित्र मंडळ इथून आज या कार्य नवरात्र उत्सव सप्तशृंगी मातेचा या नवरात्र उत्सवामध्ये आगमन मंदिरामध्ये होत असतं. त्याचे पालखी आज अमृतधाम बळी मंदिरच्या इथून काढून या गोपाळनगर, औदुंबर नगर, ह्या गणेशनगर परिसरातून पूर्ण देवीची पालखी निघत असते.
तीन वर्षापूर्वी श्री प्रसाद सुरेश काळे, संस्थापक अध्यक्ष, सप्तशृंगी मित्र मंडळ यांच्या माध्यमातून हे मंडळ स्थापन करण्यात आले आणि अंबिका भुवन इथे सप्तशृंगी मातेची म- मूर्ती स्थापन करण्यात आली. म या परिवारा परिसरातील बरेचसे भाविक भक्त आणि सर्व कार्यकर्ते यथाशक्ती यथाभक्ती सर्व मोठमोठे अ, कार्यकर्ते, मोठमोठे इथे चेहरे तुम्हाला दिसत असतील, असे अ, मोठमोठे नाशिकमधले लोक इथं येत असतात, या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. देवीच्या या सनातन संस्कृती, हिंदू सनातन संस्कृती, या संस्कृतीचा आपण अ, सोबत काम करत असताना सर्व भाविक भक्त ह्या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्य देवीची कार्यक्रमाची शोभा वाढवतात. ह्या क- मंडळाची स्थापना किंवा या मंदिराची स्थापना आमचे वडील कैलासवासी श्री सुरेश रामचंद्र काळे यांच्या प्रेरणेतून निर्माण झाली आणि आमची आई जी अ, स- स- साक्षात स- देवी स्वरूप आहे अशी गंबा शोभा सुरेश र- काळे यांच्या माध्यमातून संस्कार घेऊन आम्ही हे देवी म- मंडळ स्थापन करण्याचं आम्ही मनात भाव घेतला आणि सर्व कॉलनीतील लोकांनी लोकांनी परिसरातील लोकांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम दरवर्षी वाढतच चालला आहे, भक्तिभाव वाढत चाललेला आहे. आमची देवी आता नवसाला, आपल्या सगळ्यांची देवी आता नवसाला पण पाहायला लागलेली आहे. तर सर्व भक्तांनी मनोरंजनासोबत इथं हिंदू संस्कृती जपली जाते, इथं श्री सुक्त पठण केले जाते, इथं सप्तशतीचे पाठ केले जातात, नवचंडी होम केले जातात आणि चांगले प्रकारे आरती वगैरे रोज अ, सकाळ, दुपार, संध्याकाळची आरती केली जाते. रोज संध्याकाळी गरबा नृत्य सुद्धा होते. अशा आनंदमय वातावरणामध्ये सर्व गणेशनगर, गोपाळनगर, औदुंबर नगर आणि पूर्ण अमृतधाम परिसर या कार्यक्रमात सहभागी आहे. पुन्हा एकदा सप्तशृंग माते की धन्यवाद.
M B news twenty four, Nashik.